आणि दिवाळीला पाऊस पडताय, काय सांगू?
काय सांगू?
अरे दादाची भाजी आली.
सर्वांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे भाऊबीज आणि भाऊबीजेनिमित्त आता मी व्लॉग बनवतोय. तर आता सध्या वाजले संध्याकाळचे सात आणि आता मी पहिले घरामध्ये परीला भाऊबीज करणार आहे, त्याच्यानंतर मग राणी दिदीकडे जाणार आहे भाऊबीजेसाठी. तर आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हाला धमाल मस्ती बघायला मिळेल, तर व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. तर चला जाऊयात.
आलं नाही.
पाऊस पडलाय जाम.
दादा मी गाडी लावून टाकलाय, आता मी सांगू नको. कुठं नाही फुटला?
नाही फुटला, फुसकाय राणा.
नाही का आपलं आमची पप्पाला नाही का आपले? काय ना माझं.
अरे चक्री पाऊस कुठे आहेत?
काय नाही नाही तर माल येतं. रानाचा मुसका हे माझ्या आवडला. माझं दूर पण आहे, काय पण होईल. माझंच पडलं, माझंच पडलं.
आहा.
छुप छुप.
अजून फटाके फोडायचे आहेत.
हाय, एवढे लवकर बोलतो मी येऊ साडेआठ. ते त्या नाही माहिती त्याला.
अरे चला.
मला पण थोडा
<laughs>
चांगलं वाटतं. आता हे कोणाचं हे बरी नाही आणि
आला आला.
व्हिडिओ.
ए, थांब.
नाही रे, अजिबात नाही केलेलं तुम्ही. हातपाय धुलं? मग?
आपण
भाऊ,
त्याला बुजवलं ड्रेस दे.
ती येते ना तिघा जण. तिघा जण येते.
कोण?
हे घ्या, हात हात पकडा.
त्याला घेऊन यावं लागेल.
तू ये.
ती ये गाडी, ये गाडी
हे सगळ्यांना एकत्र.
मी चाललेलो राणी आत्याकडे. I sorry, मी चाललोय सोनू दादा तिथं. काकी या फिरायला.
आलो, मी पण आलो.
हा, इकडं इकडं.
हा, मी पण आलेलो आहे. आणि तर आता आम्ही चाललोय भाऊबीजेला राणी दिदीकडे.
परत बोल.
तर आता आम्ही चाललेलो आहोत भाऊबीजेला राणी दिदीकडे. तर चला.
चला, आता आम्ही चाललोय चालत चालत. अरे पेटते की नाही?
नीट भेटव.
मस्त. तर आता वाजवत फटाके वाजवत वाजवत चाललेलो आहोत आम्ही.
आता आम्ही आता दिवे पण लावून भेटणार आहोत.
तेव्हा ते बोला दिवा आला. माचीसला नाही का तिला? माझे पुस्तक नाही.
आता मस्त जायचं तिकडे.
मस्त. तिकडं जायचं आहे आता.
बोल शुभ दीपावली.
शुभ दीपावली.
चपा पावसा नुसता सोबत निघलं.
तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हो, इथे लावलेले आहेत आता फटाके लावलेले आहेत मित्र. वू. आता
आम्ही तुमच्याकडे आलो, आम्हाला हे दे पाणी बिनी, पाणी बिनी दे आम्हाला. ही वाटी कशाला जवळ अर्धी का?
इथंच लावला मी.
माचीस, हा माचीस बॉम्ब, माचीस बॉम्ब हे दे ना मला.
हा, हे म्हणजे ई चपला बिपला हे होते ना.
ऐ, ऐ, थांबा, थांबा. तुम्ही दादा खायचं नव्हतं. खायचं?
स्काय शॉट.
नाही, शू.
माचीस कुठे?
ऐ, ऐ, थांब, थांब. लावू नका, लावू नका. अरे, उठ ना.
ही बघ माझी.
राणा काय
अशा.
हे तुला ठेवा सांगेल काय रे मी?
रस्त्यात वाजव सांगितलं तरी विटांवर फेकते. इकडे तालपत्री आहे का?
काय काय
आता बघ कसं होईल.
तो बघ.
अरे त्याची भीती वाटते पुष्कर आला ना की गेला कपला मग गाडी.
ओय. ई, तो बघ. नाही दादा, हे बघ. नशीब तो गाडीवर नाही गेला हो.
आता आता.
नाही चालला तो. हे आहे ना, तो प्लास्टिक, तो जड आहे, त्याच्यामुळे असं होतंय.
बस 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 बस. हा, मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल. हा, त्याला दे, मांडी घाल. बस.
ए, धरू नको तू.
मग ढिला लागली ती. ढिला ढिला.
पापा का ते बघ.
बस. मगच पडलो मी.
इथं बसायला लागेल.
काय म्हणते?
तांदूळ का भिजवलेस?
हा, घे.
केसा बिसा कापायची का काय नाही.
हे घे.
ए, काय?
कसा
कपडे.
कसा
काय करायचं?
परत बोल, परत बोल, परत बोल.
हा, तू पकडतस, तू पकडतेस, तू पकडतेस हातात, तू पकडतेस.
मामा जो कुर्ता झालेलो साप.
आता घेईन साडेचार हजार.
काय काय?
हो. काय का वाटलं राजा आहे.
अरे दुकान येईल साडेचार हजार रुपये.
दादा.
बस बस, मी बसते इथं बसा, इथं बस, इथं बस. मांडी घाल, मांडी घाल, मांडी नाही घाल.
हा घे, हा घे, तुला घे.
हो. हा, बा बा तुला पाहिजे. हं, बस इथं बस बस.
चला, आता आमची भाऊबीज झालेली आहे आणि आता आम्ही चाललोय घरी.
हे बघा आमची बॉटल बॉटल पिंटू काकाला खास बॉटल भेटली, खास बॉटल भेट दिलं करून
पंडित दादी, आज आम्ही पंडित दादा माझ्या माझ्याच पायावर कुठला आणि मीच पडलो आणि सगळ्यांना घाबरलो होतं या. आता आम्ही चाललो नदी तिथे तिथं.
हा बोल, दिवाळी आहे काय पाऊस आहे?
आणि दिवाळीला पाऊस पडताय, काय सांगू?
काय सांगू काय सांगू चला.
हा माझं काय.
लय भारी पॅन्ट. पॅन्ट बघ, तीच घालताय सगळीकडं. एकच पॅन्ट.
अरे
या काय
बारक्यांचा स्फोट होतोय हो त्या. आई कुठं?
इकडे का इकडे का मी बंद करेन.
तर आता आम्ही चाललोय रॉकेट सोडायला. बघा
आता मी तिकडे बाथरूम टाकताय. चला आज गाई बाय गाई, आम्ही चाललोय. बाय गाई, मुतायला चाललोय. अरे कुत्रा नाही लोकेश होतं.
खालीच फुटला, वरती फुटायला पाहिजे. आपल्या जिथे सरळ ते सरळ गेलं.
तिथे थांब, येऊ नको.
घे घे घे. आणि आता भाऊबीज झालेली आहे, तर खूप धमाल आली आज. आता फटाके सुद्धा फोडून झालेले आहेत. तर आजचा हा लॉग मी आता इथेच एंड करतोय. भेटूयात नवीन लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.